फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ. ज्ञानी असो की अज्ञान, गती एक आहे जाण. मृत्यूला माया सारी आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. चालती पंढरीची वाट, दुःखी संसाराची तोडून या गाठ. दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडिता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती
आज आपल्या शाळेमध्ये दिंडीचं नियोजन केलं, त्याबद्दल सर काय सांगा ना आपण?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त अ, दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरपूरचा विठुराया या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रामधून पायी दिंडी जात असतात. याचसारखे हे जे काही अ, मुलांमध्ये हा भाव रुजवण्यासाठी, भक्तिभाव रुजवण्यासाठी आपल्या शाळेमध्येही दिंडीचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये विविध रूपामध्ये संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत मीराबाई, विठ्ठल, रुक्मिणी यांची वेशभूषा करून हे विद्यार्थी यामध्ये सहभागी होतात. वारकऱ्याचा वेश परिधान करून मुली तुळशी घेऊन या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि या सर्व दिंडी आयोजित करण्यासाठी आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य मंडळी तसेच गावातील स विविध ग्रामस्थ यामध्ये सहभाग घेत असतात. मुलांना विविध प्रकारचे खाऊ वाटून या दिंडीला सहकार्य करत असतात. यामध्ये या या दिंडीमध्ये सन्माननीय राजेश भाऊ मोजे यांच्याकडून राजगिरा लाडू, तसेच सन्माननीय तुषार कुटे यांच्याकडून केळीचं वाटप, तसेच आनंद किराणा स्टोअरचे मालक सन्माननीय कमलाकर कुटे यांच्याकडून बिस्किटचे पुडे आणि सन्माननीय किसनाना कुटे यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी या दे- दिंडीसाठी आलेली आहे. अशा सर्व ग्रामस्थांच्या, पालकांच्या आणि शालेय व्यवस्थापनाच्या सहकार्यातून हा दि या दिंडीचं दरवर्षी आयोजन आपण विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव रुजावा यासाठी करत असतो आणि हा शाळेचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम यामध्ये आपण साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो.
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी पेंढार या शाळेने खरं तर आज जे दिंडीचं नियोजन केलं ते अतिशय खरं तर एक वाखाणण्याजोगं असा कार्यक्रम खरं तर या विद्यार्थ्यांनी पार पाडला. आपल्या सर्वांना माहिती आहे, जगाच्या बापाला भेटण्यासाठी खरं तर संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातून आणि विविध विभागामधून अनेक अशा दिंड्या खरं तर पंढरपूर आज प्रस्थान झालेल्या आहेत. आणि हे होत असताना खरं तर आपण युट्यूबला पाहतो, मोबाईलवरती पाहतो, टीव्हीवरती पाहतो. हे बघत असताना समाजामध्ये विविध क्षेत्रातील सगळीच मंडळी खरं तर मोठ्या आनंदामध्ये दिंडीमध्ये सहभागी होत असतात आणि होत आहेत. आणि दरवर्षी खरं तर ही संख्या अतिशय वाढत चाललेली आहे. आणि त्याचं नियोजन करताना खरं तर एवढ्या लाखोच्या संख्येनं, करोडोच्या संख्येनं खरं तर वारकरी मंडळी पंढरपूरकर रवाना होत असताना एवढी शिस्त, कुठल्याही पद्धतीचं नियोजन करायला लागत नाही, कोणाला काही सांगावं लागत नाही, अशा पद्धतीचं एक चांगली पद्धतीची वर्तणूक खरं तर आपल्याला बघायला मिळते. आणि तशीच त्याच पद्धतीचं खरं तर आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे सगळा स्टाफ असेल त्यांनी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आपल्या गावातून दिंडीची मिरवणूक काढली. आणि हे काढत असताना खरं तर आपल्या मारुती मंदिराच्या समोर भजन, गायन, फुगड्या याचं खरं तर आयोजन केलं. आणि काही काही विद्यार्थ्यांचं खरं तर हे कौतुक आपण सगळ्यांनी बघितले आहे. खरं तर हे विद्यार्थी इथंच थांबले नाही. आता झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये खरं तर सतरा मुलांनी एक चांगलं असं उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे, भरभराटी मिळवली आहे. आणि ते यश खरं तर शाळेला जात नाही तर सगळ्या पालकांना, गावाला, आणि आज तालुक्याभर त्याची त्यावेळेला वाहवा होते. त्यावेळेला पिंपरी पेंढारची प्राथमिक शाळा कशी आहे, तिचं नियोजन कसं आहे, आणि हे श्रेय खरं तर शाळा व्यवस्थापन समितीचं आहे, पण सगळ्यात जास्त ज्या शिक्षक मंडळींना मोठं या ठिकाणी कष्ट घेतले आणि कष्टाच्या जोरावरती त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना घडवलं. आपण वार्षिक निकाल बघितला, विविध त्या त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम बघितले. या सगळ्या कार्यक्रमामध्ये खरं तर तालुक्यामध्ये आपण फिरत असताना किंवा बघत असताना पिंपरी पेंढारची शाळा, प्राथमिक शाळा खरं तर एक पटलावरती आणि उच्च ठिकाणी पोहोचते का काय असं पद्धतीचं आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी वाटायला लागलं. मागाशी प्रभात फेरी होत असताना खरं तर काही पालकांनी विचारलं, एवढी मुलं या शाळेमध्ये कशी काय, परंतु त्याला म्हटलं तू नंतर मला भेट आणि कधीतरी शाळेला भेट दे. भेट दिल्यानंतर निश्चितपणानं त्या ठिकाणी चाललेलं कामकाज, त्या ठिकाणी असलेली शिस्त, त्या शिकवण्याची पद्धत, खरं तर या सगळ्या गोष्टींची साथ खरं तर आपल्या पालकांची आणि गावकऱ्यांची खरं तर या शिक्षक लोकांना मिळत असते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपला इथून शिकून जाणारा विद्यार्थी निश्चितपणानं भविष्य काळामध्ये एक महाराष्ट्राच्या पटलावरती या पिंपरी पेंढारचं नाव निश्चितपणानं करेल अशी मी अपेक्षा करतो. आणि आजच्या दिंडीला ज्यांनी ज्यांनी पालकांनी, पत्रकारांनी, त्या सगळ्यात महत्त्वाचं सहकार्य संतोष दुर्गुडे आणि आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं त्याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि पुढील भविष्य काळासाठी आणि आपल्या उत्कर्षासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना लाख लाख अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझी बाकाई करुणा,
माझी बाकावे करुणा, माझी
काही करू.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुका मने रोद्रा ओ माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानदेव पाटोळे आहे खुश हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पराळाच्या मिशे,
पराळाच्या मिसे,
पराळाच्या मिशे,
पराळाच्या मिसे.
गेला वनाचा विध्वंस, केला वनाचा विध्वंस,
केला वनाचा विध्वंस, केला वनाचा विध्वंस, केला वनाचा विध्वंस, केला वनाचा विध्वंस.
ऐसा अंजनीचा बाळ,
आईचा अंजनीचा बाळ,
ऐसा अंजनीचा बाळ,
आईचा अंजनीचा बाळ.
झाला रावणाचा काळ, झाला रावणाचा काळ,
झाला रावणाचा काळ, झाला रावणाचा काळ, झाला रावणाचा काळ, झाला रावणाचा.
तेने घेतली धांदोडी,
घेतले धांडोळे,
तेने घेतली.
तिकडे गेल्यानंतर आपण खाणार आहोत केळीचाही तसंच करायचंय. केळी फक्त घ्यायच्या आणि नंतर शाळेकडे जाऊन खाणार आहोत आपण.
या ठिकाणी बिस्किटचे पुडे याचं वाटप होईल. कोणी बिस्किटचा पुडा फोडायचा नाही, कारण तो आपल्याला जेवल्यानंतर खायचा आहे.